अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज स्वामी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत आणि या व्हिडिओमार्फत स्वामी आज तुमच्याशी एक sandesh तुम्हाला देणार आहेत, ते तुम्ही पूर्ण ऐका. स्वामी म्हणत आहेत, तुम्ही आयुष्यात काय करता यापेक्षा मोठं आहे की तुम्ही ते कसं करत आहात. स्वामी म्हणतात, तुम्ही माझे दर्शन केले नाही तरीही चालेल, तुम्ही माझ्या मठात आले नाही तरीही मला चालेल, तुम्ही मला देव म्हणून तुमच्या घरात ठेवून माझी पूजा नाही केली तरीही चालेल, पण फक्त तुम्ही माझे नाम स्मरण करा. आयुष्यात सर्व काही मिळेल जो स्वामी समर्थांचे नामस्मरण करेल. स्वामीनामात एक वेगळी ताकद आहे. ती ताकद जाणून घ्यायची असेल तर आपल्याला त्यांचे नामस्मरण करावे लागेल. ज्यांचा स्वामीवरती विश्वास आहे, जे स्वामींना मानतात, तेच या संदेशाला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करतील. आयुष्यात कुठल्याच परिस्थितीत सुखी राहण्याचा प्रयत्न करणं हा कधीही सोडू नका. दुखी राहिल्याने उगाचे प्रॉब्लेम सुटत नाहीत, उलट आजचे सुद्धा हे निघून जातात. लक्षात ठेवा, तुम्ही आयुष्यात किती दुःखी आहात हे कोणाला सांगण्याची गरज नाही. उलट तुम्ही किती सुखी आहात ते ठरवा आणि नंतर तुम्ही आयुष्यात बघा की तुम्ही किती पुढे जाल. आयुष्यात एक गोष्ट नक्की असते, दुःख कायमचे नसते, तसेच सुखसुद्धा कायमचे नसते. काही गोष्टी मिळवायला वेळ लागतो, संयम बाळगा. आयुष्यातला खरा आनंद भावनेच्या ओलाव्यात असतो. जीवनातील प्रत्येक क्षणी काहीतरी शिकलं पाहिजे. शिकणं म्हणजे शिक्षण होय. आयुष्यात आपण प्रत्येक वेळेला शिकत राहावं, कारण काय, कधी, कसं आणि कुठे कामी पडेल काही सांगता येत नाही. स्वामी म्हणतात, बाळा कालानुसार बदल, नाहीतर काळ तुम्हाला बदलून टाकेल. लक्षात ठेवा, जेव्हा स्वतः बदलतो तेव्हा काही वाटत नाही, पण जेव्हा काळ आपल्याला बदलतो तेव्हा खूप भयंकर गोष्टी होतात. अशा त्रास होतो जो कधी आपण विचारही केलेला नसतो. अशा गोष्टी घडतात ज्या कधी आपण स्वप्नातही विचारही केलेला नसते. तुमचा स्वामींवरती विश्वास आहे त्यामुळे तुम्ही त्यांची भक्ती करता, पण खूप जणांचा स्वामींवरती विश्वास नाही. त्यामुळे हा sandesh कमीत कमी 5 जणांपर्यंत शेअर करा, त्यांचाही स्वामी शक्तीवर विश्वास बसेल.
आणि तुम्ही सुद्धा एक स्वामी भक्त असाल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. स्वामी सांगतात, आयुष्यात नेहमी तत्पर असा, कारण बेसावध आयुष्य जगणे हे हुशार लोकांचे लक्षण नाही. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा लवकर मिळवता येतो. कुणाला कमी समजू नका, ज्याला तुम्ही काच समजत असाल तो हिरासुद्धा असू शकतो. प्रत्येक चमकणारी वस्तू जसं सोनं नसते, त्याचप्रमाणे प्रत्येक चमकणारी वस्तू हे हिरासुद्धा नसते. पण एखादी वस्तू जिला आपण कमी समजत असो ते कदाचित खूप मोठी असू शकते. प्रेम सर्वांवर करा, पण श्रद्धा फक्त परमेश्वरावरच ठेवा. कधीकधी आपण ज्यांच्यावर खूप प्रेम करतो तीच माणसं आपल्यापासून फार दूर होतात. लोकांना सुंदर विचार नाही तर सुंदर चेहरे आवडतात. मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कुठून कधी येईल सांगता येत नाही. देवाने माणसाला दिमाग आणि दिल दिला आहे. हृदय हे देवाने माणसाला याकरिता नाही दिले की तो पृथ्वीवर लावेल. हृदय देवावरती लावा आणि डोकं हे पृथ्वीवरती लावा. भूक आहे तेवढे खाणे ही आपली प्रकृती आहे. भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती आहे. आणि वेळेप्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवणे हीच आपली संस्कृती आहे. संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटाचा सामना करणं त्यांच्या हाती असतं. लक्षात ठेवा, तुम्हाला ज्या विषयाची माहिती आहे त्याविषयी कमी बोला आणि ज्या विषयाची माहिती नाही त्याविषयी मौन पाळा. प्रत्येक प्रश्नाचे सर्वात चांगले उत्तर म्हणजे शांत राहणे. अन्याय करणे हे पाप आणि होणारा अन्याय सहन करणे किंवा उघड्या डोळ्यांनी पाहणे हे महापाप आहे. केवळ चुकल्यानेच नाती तुटतात असं नाही, तर बरीच नाती ही अहंकारामुळे तुटतात. स्वामी सांगतात, वय आणि पैसा यावर कधी गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजता येतात त्या संपतातच. वय मोजता आलं तर ते नक्की संपेल, पैसा मोजता आला तर तो नक्की संपेल. खरं जग हे वाईट लोकांमुळे कळतं. वाईट लोक जर या जगात नसतील तर नेमकं हा जग आहे तरी कसं हे आपल्याला कळायला खूप उशीर लागेल. टीका करणाऱ्या शत्रूपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या मित्रापासून नेहमी सावध राहा, कारण एखाद्या वेळेस शत्रू असलेला चांगला, पण आपली दिखावीची स्तुती करणारा मित्र खूप घातक असू शकतो. स्वतः कमवलेल्या पैशांनी एखादी वस्तू खरेदी करून बघा, तुमचे शोक आपोआप कमी होतील. जिथे प्रेम आहे तिथे जीवन आहे. अडचणी असताना अडचणीपासून दूर पळणे म्हणजे अजून मोठ्या अडचणीत पडण्यासारखेच आहे.
अडचणी आहेत तर सामना करा, अडचणींपासून पळू नका, त्यांच्यापासून बाहेर निघण्याचा प्रयत्न करा. आयुष्यामध्ये कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नका, कारण आज जे तुमच्याजवळ आहे उद्या ते तुमच्याजवळ नसूसुद्धा शकते. खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आलो आहो. लोक आपल्याला कॉपी करायला लागले की समजावं तुम्ही यशस्वी झाला. नातं तेव्हाच तोडा जेव्हा समोरचा सुद्धा ते नातं नको असे म्हणेल. प्रत्येक गोष्टी आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा. आयुष्य खूप सुंदर आहे, आनंदाने जगा. या आयुष्यात खूप व्यक्ती अशा येतील ज्या तुमचं मन दुखवून जातील, पण स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतः आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. सुख नाही तर समाधान शोधा. इतरांसाठी वेळ नसेल एवढे व्यस्त राहू नका आणि कुणीही गृहीत धरेल एवढे स्वस्त सुद्धा होऊ नका. अशा लोकांना शोधा जे तुमच्यासोबत वेळ घालवण्यासाठी नेहमी उत्सुक असतील. अशा लोकांच्या नादी लागू नका जे फक्त तुमचा वेळ वाया घालवतील आणि नेहमी तुम्हाला त्रास देतील. स्वामी म्हणतात, मी आहे ना, काळजी नको करू, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण परिस्थितीला शरण जातो, पण ते पूर्णपणे चुकीचं आहे. आपण परिस्थितीला शरण जाता कामा नये, परिस्थिती आपल्याला शरण गेली पाहिजे. आयुष्यात असं काही करायचं. दुर्जन मंडळीत बसण्यापेक्षा एकटे बसणे बरे आणि एकटे बसण्यापेक्षा सज्जन मंडळीत बसणे हे त्याहून बरे. मैत्री अशी करा जी दिसली नाही तरी चालेल, पण जाणवली पाहिजे, निभवली पाहिजे. स्वतःचा मोठेपणा सांगायचा नसतो. समुद्र कधीही म्हणत नाही की मी मोठा आहे. लक्षात ठेवा, अहंकारासारखा दुसरा भिकारी होणं नाही, विनम्रतेसारखा अन्य सम्राट नाही. जो व्यक्ती अहंकार करतो, एखाद्या गोष्टीचा गर्व करतो, तो आयुष्यात कुठल्या तरी स्तराला गेल्यानंतर नेहमी खाली पडतो. जर तुम्हाला आयुष्यात वरती जायचं आहे, कधीही खाली यायचं नाही, तर तुम्ही अहंकार, गर्व या गोष्टी आयुष्यातून काढून टाका. जर तुम्हाला तुमची श्रीमंती मोजायची असेल तर अहंकार, गर्व काढा आणि लोक तुमच्याजवळ किती येतात ते पहा. लोक कमी आले तरी पण तुमच्याकडे पैसा आणि संपत्ती खूप असेल तरीही तुम्ही खूप गरीब आहात. आणि तुमच्याकडे पैसा संपत्ती खूप कमी असेल पण लोक खूप जास्त आले तर समजा तुम्ही खूप श्रीमंत आहात.